या विजयामध्ये माझे गुरु आदरणीय बाळासाहेब दांगट यांचे मी खूप मोठे आभार मानतो. त्यांच्या दोघंही उभयतांचे. खरं तर बिचारे दोघांनी माझ्यासाठी या वयात सुद्धा मला म्हटलं मी बहात्तर वर्षाचा तरुण आहे, बहात्तर वर्षाचा तरुण माघार जात नाही म्हटले. जसं शेलार मामाने त्यावेळेला तानाजी मालुसरेला यश मिळवून दिलं तसं मी तुम्हाला यश मिळवून देणार. माझं काही होत तिकडे पण मी यावेळेला विजय घेऊन येणार असे बोलणारे बाळासाहेब माझ्या समोर आहेत. धर्मपत्नी आदरणीय आमच्या मंदाकिनी ताई इथं उपस्थित आहे. हा माझा जीवाभावाचा, जसे माझ्या बाकीचे इतर सहकार्याने जीवाची बाजी लावली तशी सुरेश भाऊने सुद्धा फार महत्वाचा घटक असलेला शरदचंद्रजी पवार साहेबांच्या अध्यक्ष पदाला बाजूला ठेवून त्यांची हकलपट्टी जरी झाली तरी त्यांनी मात्र माझी हात साथ सोडली नाही. मी सुरेश भाऊला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो आणि माझ्या तमाम मायबाप जनतेला, माझे जे सहकार्य त्या सर्वांना, फक्त एकाचं नाव घेतलं अनेकांची नावं राहतील, मला माफ करा. सगळ्यांचे मी आभार मानतो, सगळ्यांचे आभार मानतो. मी त्यांचा ऋणी आहे, शतशः मी त्यांचे आभार मानतो.
दादा
भविष्य भविष्यात सूरज भाऊंना काय तुम्ही पद किंवा काय असं काय देणार?
अर्थात जी माणसं या पदावर काम करण्यासाठी आता पुढे आलेली आहेत त्या सर्वांची जबाबदारी वाढलेली आहे, सर्वांना पुढे येऊन काम करावं लागेल.
दादा बाळासाहेब दांगट यांनी
आणि तालुक्याचं जे समीकरण होतं, हा, ज्या बाजूला दांगट साहेब त्या बाजूला विजय, ही पाचवी वेळ आहे आणि ते सिद्ध झालेलं आहे.
अं, दादा बाळासाहेब दांगट यांनी सांगितलं होतं मातोश्रीवरती घेऊन जाणार आहे, मातोश्रीला जाणार?
ठीक एक मिनिट.
आता तुम्हाला मी सांगतो, तूर्त तरी आता अपक्ष आहे मी.
मी तर
आता कुठेही जायच्या ऐवजी पाच वर्षांच्या लोकांनी आपल्याला मॅग्नेट दिलेली आहे. साहेबांबरोबर मी आहे, मी साहेबांबरोबर आहे.
आणि
मातृशिवाय तसं झालं काय आम्हाला अडचण नाही, कारण त्यांचे आमचे संबंध ऑलरेडी चांगले आहेत.
आणि एक मी ज्या वेळेला दादांच्या व्यासपीठावरती गेलो त्यावेळेस सांगितलं होतं की उद्धव साहेबांचं जे स्वप्न होतं शिवनेरीवरती भगवा फडकण्याचं, ते स्वप्न साकार झालेले आहे.
दुसरी गोष्ट.
शिवनेरीवरती भगवा फडकले स्वप्न साकार. आता तालुक्याच्या विकासासाठी दादाने जो निर्णय घ्यायचा आहे तो दादा घेतील, त्यांच्याबरोबर मी राहील.